नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
वसईतील विविध रस्त्यांच्या विकासकामांचा भव्य शुभारंभ कार्यक्रम स्नेहाताई दुबे पंडित यांच्या हस्ते संपन्न. वसई विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या सुविधेसाठी आणि सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. संपूर्ण वसई विधानसभा कार्यक्षेत्रातील रस्त्यांचे खड्डे भरण्याच्या दुरुस्तीकरणाच्या कामाचा शुभारंभ हंड्रेड फीट रोड, वसई पश्चिम येथे दुपारी दोन वाजता वसईच्या संघर्षकन्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांच्या हस्ते पार पडला. वसई विधानसभा मतदारसंघ आणि बोईसर विधानसभा मतदारसंघातील वसईलगतच्या भागातील रस्त्यांची अत्यंत दयनीय झालेली अवस्था आणि नागरिकांना या त्रासातून मुक्त करण्यासाठी वसई मतदारसंघाच्या संघर्षकन्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेऊन या रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी निधी मंजूर करून ही कामे तातडीने हाती घेण्यासाठी महानगरपालिका आयुक्तांना आदेश देण्याची विनंती केली होती. आमदार महोदयांच्या या मागणीची तात्काळ दखल घेऊन माननीय मुख्यमंत्री यांनी यावर तातडीने कार्यवाही करण्याच्या सूचना वसई विरार नग महानगरपालिकेच्या आयुक्तांना दिल्या होत्या. महानगरपालिका आयुक्तांनी सदर आदेशांचे त्वरित पालन करून वसई तालुक्यातील महत्त्वाचे चौदा रस्त्यांचे खडीकरण व डांबरीकरण करण्यासाठी आवश्यक प्रक्रिया सुरू करून त्याची माहिती माननीय मुख्यमंत्री सचिवालयाला पाठविली. या कामांची विहित प्रक्रिया पूर्ण करून संबंधित कामांचे कार्यादेश महानगरपालिकेने जारी केले असून या चौदा कामांपैकी तीन कामांचा शुभारंभ आज गुरुवार सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या शुभहस्ते करण्यात आला. या विकास कामांमुळे वसई विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना अधिक सुरक्षित, सुलभ आणि टिकाऊ रस्ते सुविधा उपलब्ध होणार आहेत. वालीव गाव ते रेंज ऑफिस मार्गावरील रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण, सातिवली खिंड ते रेंज ऑफिस या मार्गावरील रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण, रेंज ऑफिस ते गोखिवरे तलाव मार्गावरील रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण करणे अशा या तीन कामांचा शुभारंभ करण्यात आला. वसई विरार शहर महानगरपालिका हद्दीतील प्रभाग समिती डी व एच मधील गोखिवरे तलाव ते माणिकपूर नाका, प्रभाग समिती एच व आय मधील माणिकपूर नाका ते दत्तानी मॉल, प्रभाग समिती आय कार्यक्षेत्रातील दत्तानी मॉल ते वसई गाव, प्रभाग समिती जी कार्यक्षेत्रातील वालीव गाव ते रेंज ऑफिस, प्रभाग समिती आय कार्यक्षेत्रातील बंगली हॉस्पिटल ते देवतलाव, प्रभाग समिती आय मधील पारनाका ते किल्ला बंदर जेटी, प्रभाग समिती आय मधील पारनाका ते बेनापट्टी, प्रभाग समिती आय मधील पारनाका ते देवतलाव, प्रभाग समिती आय मधील दीपमाळ ते पाचूबंदर पाचूबंदर समोर हॉटेल, प्रभाग समिती डी मधील नवघर पूर्व स्मशानभूमी ते वसई पूर्व रेल्वे स्थानक रस्ता, प्रभाग समिती आय मधील देवतळाव ते हिं निर्मळ हिंदू स्मशानभूमीपर्यंत रस्ता अशा या अकरा रस्त्यांची कामं पुढील काही दिवसात सुरू करण्यात येईल. सदर प्रसंगी वसई विधानसभेच्या संघर्षकन्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित, बोईसर विधानसभेचे आमदार विलास तरे, वसई विरार शहर महानगरपालिका प्रभाग समिती जी चे सहाय्यक आयुक्त निलेश म्हात्रे, प्रभाग समिती एच सहाय्यक आयुक्त संगीता घाडीगावकर, भाजप वसई विरार शहर जिल्हा सरचिटणीस बिजेंद्र कुमार, जिल्हा सचिव प्रवीण गावडे, वसई पूर्व वालीव मंडळ अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, वसई पूर्व दक्षिण मंडळ अध्यक्ष उदय शेट्टी, वसई रोड मंडळ अध्यक्ष महेश सरवणकर, धरेंद्र कुलकर्णी, किरण पवार, विवल विमल वैष्णव, दीपक शर्मा व महापालिकेचे अधिकारी, अभियंते, कर्मचारी तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्ने स्नेहाताई दुबे म्हण म्हणाल्या की, वसई विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील आहोत. नागरिकांना दर्जेदार सुविधा, चांगले रस्ते, स्वच्छता आणि सुरक्षितता उपलब्ध करून देणे हेच आमचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. लोकांचा विश्वास आणि साथ हाच आमचा खरा बळ आहे. त्या पुढे म्हणाल्या, वसईचा विकास हा केवळ पायाभूत सुविधांचा नव्हे, तर लोकांच्या जीवनमान उंचवण्याचा प्रवास आहे. या प्रवासात प्रत्येक नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत.